The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
माळवाडी गावात मोकाट कुत्र्यांचा धुमाकूळ, एका दिवसात दोन नागरिक जखमी. पलूस तालुक्यातील माळवाडी गावात मोकाट कुत्र्यांची दहशत दिवसेंदिवस वाढत चालली आहे. एका दिवसात तब्बल दोन नागरिकांना चावा घेतल्याची धक्कादायक घटना नुकतीच घडली आहे. या प्रकारामुळे गावातील शालेय विद्यार्थी आणि वयोवृद्ध व्यक्ती प्रचंड भयभीत झाले आहेत. गावाच्या रस्त्याने जाणेही धोकादायक झाले असून पालक आपल्या मुलांच्या सुरक्षिततेबद्दल चिंतेत आहेत. या संदर्भात नागरिकांनी ग्रामपंचायत, तालुका प्रशासन आणि जिल्हा प्रशासनाकडे त्वरित कारवाईची मागणी केली आहे. त्यांचं म्हणणं आहे की वेळेत योग्य उपाययोजना न झाल्यास एखादी मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष घालून मोकाट कुत्र्यांचा त्वरित बंदोबस्त करावा, ही नागरिकांची एकमुखी मागणी आहे.
नमस्कार, मी धीरज मोरे. मी माळवाडी गावचा नागरिक असून सध्या माळवाडीत मोकाट कुत्र्यांचा खूप सुळसुळाट झाला आहे. अनेक लोकांना ही कुत्री चावत आहेत. त्यामुळं लहान मुलं, वयस्कर माणसे हे सर्वांच्यात अ, भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. आणि माळवाडीत असं जा कुत्री आली कुठून एवढी, तर माळवाडीत बाहेरून कुत्री आणून सोडली जातात. आणि परवाच दोघा जणांना एक कुत्री चावली आहेत आणि त्या दोघांना सिव्हिलपर्यंत नेण्यात सुद्धा वेळ आली होती. तर आमचं आम्हा सर्व नागरिकांचं असं म्हणणं आहे की स्थानिक प्रशासन आणि जिल्हा प्रशासन या यांनी मिळून त्या कुत्र्यांचा बंदोबस्त केला पाहिजे. धन्यवाद.